आता मगाशी भगवा झेंडा तिथं फडकवलेला आहे. असाच भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर महायुतीचा महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं काम या ठिकाणी आपल्या समोर आहे. आणि म्हणून काम करणाऱ्या लोकांच्या मागं मुंबईकर या ठिकाणी खंबीरपणे उभा राहतो. मी बाकी जास्त भाषण आता करणार नाही, परंतु मी एवढं सांगेन की मुंबईचा विकास करायचा आमचा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. मुंबईतले रस्ते असतील, पाणी असेल, मूलभूत सोयी सुविधा असतील, हे देण्याचं काम या ठिकाणी आम्ही महायुती सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला धन्यवाद यासाठी देईन की झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, सगळ्यांनी लँडस्लाईड विक्टरी या ठिकाणी महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेली आहे. असंच यश या येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला द्यायची आहे. मुंबई आपल्याला स्वच्छ सुंदर करायची आहे. मुंबई हे देशामध्ये नंबर एक शहर, जगातलं नंबर एक शहर आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करतो की या ठिकाणी राजू पेडणेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. इथे सगळ्या लोकांना न्याय मिळेल, सर्व जाती धर्माचे लोक येतील, अडी अडचणी या ठिकाणी सांगतील आणि त्या सोडवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते आणि शिवसेना करेल. जात पात धर्मभेद न मानता जे जे काही लोकांना अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या सगळ्यांच्या समस्या या ठिकाणी सोडवल्या जातील. मी आपल्याला यासाठी पण धन्यवाद देतो की कोणते लोकसभा आहे ना, झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण शिवसेना महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांना निवडून दिलं, त्याबद्दल देखील आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा महायुतीला विजयी करायचं आहे.
आपले नगरसेवक या भागातून निवडून आले पाहिजे, कारण नगरसेवक हा रात्रंदिवस आपल्याला मदत करणारा कार्यकर्ता असतो. मनापासून आपल्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.